राज्यातील सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. राज्यात सोयाबीनच्या भावात मोठा बदल झालेला असून त्या ठिकाणी आता गंगाखेड बाजार समितीमध्ये सोयाबीनला सर्वाधिक पाच हजार चारशे रुपयांचा भाव मिळतो. राज्यातील अतिवृष्टीच्या परिस्थितीमुळे सोयाबीनच्या बाजारभावामध्ये वाढ होताना त्या ठिकाणी आता दिसून येते. गंगाखेड बाजार समितीसोबत त्या ठिकाणी जालना बाजार समिती असेल, लातूर बाजार समिती असेल, निलंगा बाजार समिती असेल, हिंगणघाट असेल, मलकापूर बाजार समिती असेल, वर्धा बाजार समिती असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळत आहे. बघा शेतकरी बंधूंनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी गंगाखेड. आवक झाली बघा फक्त तेहतीस क्विंटल. कमीत कमी बाजारभाव मिळतोय पाच हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय गंगाखेड मार्केटमध्ये सोयाबीनला पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे भूम. आवक झाली बघा दोनशे क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय चार हजार रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय भूम बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, हे सोयाबीनचे कमाल आणि किमान दर आहेत. पुढील बाजार समिती जर आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी लातूर. आवक दिले बघा नऊ हजार चारशे पन्नास क्विंटल. आवक कमी झालेली आहे. कमीत कमी दर मिळतोय अडतीसशे रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय लातूर बाजार समितीमध्ये नंबर एकच्या सोयाबीनला चार हजार चारशे एक्क्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची महत्वाची बाजार समितीमध्ये मूर्तिजापूर. आवक दिली बघा दोन हजार क्विंटल. कमीत कमी बाजार मिळतोय तीन हजार चारशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय चार हजार एकशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, हा जो मिळणारा कमी भाव आहे तो सोयाबीनमध्ये ओलावा असल्यामुळे तो भाव कमी मिळतोय. यानंतरची महत्वाची बाजार समिती आहे मलकापूर. आवक दिली बघा तीन हजार नऊशे वीस क्विंटल. आवक हळूहळू वाढायला सुरुवात झालेली आहे. कमीत कमी दर मिळतोय तीन हजार रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय चार हजार एकशे तीस रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती जर का आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी वाशिम. आवक दिली बघा नऊशे क्विंटल. आवक घसरलेली आहे. कमीत कमी दर मिळतोय तीन हजार नऊशे दहा रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय चार हजार तीनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, हे सोयाबीनचे कमाल आणि किमान दर आहेत. यानंतरची महत्वाची आणि ख्यातनाम बाजार समिती म्हणजे हिंगणघाट. आवक झाली बघा सातशे ब्याण्णव क्विंटल. आवक कमी झालेली आहे. कमीत कमी दर मिळतोय तीन हजार दोनशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. सोयाबीन ओलं असल्यामुळे सोयाबीनला आता सध्या कमी दर मिळत आहे. यानंतरची महत्वाची बाजार समिती म्हणजे चिखली. आवक दिली बघा फक्त पंचेचाळीस क्विंटल. आवक घसरलेली आहे. कमीत कमी दर मिळतोय तीन हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय चिखली बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक झाली बघा तीन हजार चारशे सत्याहत्तर क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय तीन हजार आठशे रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय अकोला बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार तीनशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्वाची आणि ख्यातनाम बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी जालना. आवक झाली बघा सत्तावीस हजार आठशे पंधरा क्विंटल. कमीत कमी बाजार मिळतोय तीन हजार रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय जालना बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल.